रजनी, अ रजनी आहे का नाही बापा? का कुठे गेली हे बापा? दुर्गा तू काहून आज कामावर नाही गेली का? कशाच्या कामावर रजनी? बापा त्या मंजुळा काकूच्या वावरात जात होती ना तू तर. बट बापा दररोज कुठे जाते? काही माल राहिला तोडायचा ते वाजता जाते. कालच झालं शेंगा होत्या तर तोडायच्या. असं का? तर ये ना तर मग इकडे. हं ये चहा घ्या पिऊन. आता जेवण बिवण झाला ना का चहा पिऊन म्हणते? मी म्हटली काही वावरा बिवरात जाते का? काही कोणते कामं गिमं आहेत का तुला आज? नाही बापा आज काही कामं बिमं नाही आहे, आज घरी राहणे खाणेच आहे. काहून तर काही कुठं जायचा होता का कोणाच्या वनिगिनीवर? नाही हो रजनी, मी म्हणलं यावर्षी काटा झाडणे आपण आणलंच नाही. हं पहा त्या दिवशीच म्हणले होते तुम्हाला मागे, आता नाही जाऊ मग जाऊ असे म्हणाले होते ना. हो ना बापा तेव्हा कोवड्याच होत्या, पण माहीत आहे का काल वगैरे नाही का त्या टोलीवरच्या बाया गेल्या होत्या हं काटा झाडणे आणायला, त्यांनी आणला बा पाच दहा पाच दहा खराटायचे. म्हणून म्हणलं आपणही चालले जाऊ, नाही तर एकही नाही मिळणार यावर्षी. मग झाडायसाठी कमी लागतात का? एक दिवस गेला काटा झाडणे आणायला तर होते मग वर्षभर होतात ते झाडायसाठी. हो तर जाऊन ना तर झाले माझे कामं बिमं झाले. मी का म्हणतो दुर्गा आपण दोघीच जणी जाऊन का? कुंता ताई म्हणत होती त्या दिवशी हं काटा झाडण्या संपल्या म्हणे, झाडायच्या म्हणे, झाडू आहेतच नाही म्हणे, अंगण बिंगण झाडायला खूप लागतात म्हणे. हं तर जाऊन असा विचार होता त्यांचा. हो तर चल ना तर विचारून हं येते का तर? का माहीत बा येतात का तर. हं आज तर त्याचा गुरुवार आहे, हं पूजा बिजा असेल त्यांची, ते करतात ना मार्गशीर्षचे गुरुवार. हो ना गड्या शांताबाई करते आणि कुंताताई करते. हो पण मी का म्हणतो एक वेळ विचारून पाहून घेऊ. हं पूजा वगैरे त्यांची लवकरच होते, मग का म्हणतील तुम्ही गेल्या आम्हाला सांगितलंच नाही, नाही का? हो हेही आहे. त्या ललिताला नाही नेऊ? नाही नाही दुर्गा, त्या ललिताला पण सांगून बरं नाही वाटत ना दुर्गा, आपण कुठेही जातो तर ते आपल्याला नेते ना. हं का वनी बिनीवर कोणाच्याही हं सोबत नेतेच आपल्याला. सांगून देऊ येत किंवा नको येत. चल बापा मग म्हणते तर तू. हं चल विचारून टाकू. थांब बाबा दुर्गा, हे सिटी जेवण करत आहे, तिला शाळेमध्ये जाऊ दे, मग त्याच्यानंतरच जाऊ, नाही तर मग माझ्या मागे लागेल, मी येतो ना मम्मी, मी येतो ना मम्मी म्हणून. ठीक आहे तर मग मी घरी जातो, आवाज देशील मग. तर दुर्गा एक काम कर ना, जा ना तोपर्यंत हं कुंताताईच्या घरी जा, विचारून घे. मी एकटी नाही जात, जाऊ मग दोघी जणी जाऊ सोबतच विचारायला. आता झाला ना सिटीची वेळ शाळेत जायची. हो हो. यांना इथं पाणी भरा म्हटली नाही भरला. हं डोंगी खालीची खाली आहे.
मम्मी
झालं का सिटी तुझं जेवण झालं?
झालं ना मम्मी जेवण.
भात नाही घेतली का?
घेतली ना बाबा, तुला आवाज मारली तर तू काही आलीच नाही. मम्मी दुर्गा काकू आले होते ना?
हो हो आली होती, गेली घरी.
कुठे चालला मम्मी तुम्ही दुर्गा काकू सोबत?
कुठंच नाही ना बापा, कुठं जाऊन का? कशा चालले होत्या त्या?
नाही मला आवाज आला कुठेतरी जायचं आहे म्हणत होते. सांग ना मम्मी.
कुठं नाही, त्यांच्या वावराकडे जाऊन का म्हणत होते.
मम्मी तुरीच्या शेंगा आणायला का?
नाही नाही तुरीच्या शेंगा आणायला नाही. कर ना बाई लवकर, तुझी शाळेची वेळ नाही झाली का? शाळेत जायचं नाही आहे?
जातो ना मम्मी, शाळेत जातो.
मम्मी होतील का एवढे फुलं?
हो हो होतात ना, दे.
मम्मी पाणी गरम आहे का?
हो हो झाला पाणी गरम. मग अशी कर म्हटली तर ऐकला नाही, मग आता मीच करून टाकली आंघोळ.
आता लिहित होतो ना मम्मी.
जा काढून घेशील घागऱ्यामधून पाणी, बरोबर काढशील ना, गरम आहे. आता मी पूजी गिजीचा बघते. आणि शाळेत जायचं आहे ना तुला?
हो शाळेत जायचं आहे ना.
आता आंघोळ करून घे, जेवण गी करून घे आणि जा शाळेत. मी आता पूजा करायला बसते.
ठीक आहे ना मम्मी.
आता ह्या हरबीर होते.
मम्मी माझे शाळेचे कपडे कुठं आहेत?
ते बघ टेबलवर प्रेस करून ठेवली आहे आणि अंडरवेल बन्यान त्या टोपल्यामध्ये आहे. पूर्ण कपडे फेकशील नको इकडे तिकडे, बरोबर बघ.
हो हो मिळाले मिळाले.
मावशी मावशी.
पण गुड्डी आहे का?
हो मावशी.
ये इकडे ये, इकडे मागे ये. काय झालं गुड्डी?
मावशी मम्मीनं दूध सांगितलं ना.
अरे हो, मग अशी रमेश भाऊ आले होते, हं, डब्बा घेऊन. दूध काही काढून झाला नव्हता. आहे आहे ठेवला आहे दूध.
मावशी तुमची हारही होऊन नाही झाली आतापर्यंत?
नाही झाली बाई, आता आंघोळ बिंगोळ केली, आता ते धुरबा वगैरे आणली, बेलपत्ती आणली, पाच फांदे आणली. आता ह्या सोनूला म्हटले थोडेसे फुलं आणून दे, त्यानं हे फुलं आणून दिले. तुझ्या मम्मीची झाली का पूजा सुरू?
हो आता बसेल पूजेला. मी हार बीर सगळे होऊन दिलो.
हुशार आहे बाबा तू तर.
द्या होऊन देऊ का हार?
शाळेत नाही जात का?
जाईन ना मावशी शाळेत, वेळ आहे ना आता अर्धा तास.
हो तर तयारी वगैरे नाही करशील का?
मावशी जेवण बिवण सगळं झालं आहे, फक्त आता कपडे चेंज करून जाणे आहे. द्या ना पटकन होऊन देते, जास्त वेळ तर नाही लागत.
हे बाबा मग होऊन तेवढाच मलाही हलका होऊन जाईल. तू हार होऊन दे, मी तोपर्यंत देव धुवून टाकते आणि मग बसते पूजेला.
हो द्या ना मावशी, होऊन देते.
चल तिकडेच आहे सुई धागा, चल तिकडे. नाही नाही या लोकायला ना लाज शर्मा आहेतच नाही.
हे ललिता आता कोणाला का म्हणते बाबा, हिच्याही काही समजत नाही. हं, जेव्हा पाहिला तेव्हा बोंबलतच राहते. ए ललिता, ललिता,
का झाला जी?
कोणावर बावरून राहिली तू तेवढी? हं, कोणावर बावरून बावरून राहिली?
हो कोणावर का म्हणता, चांगले वाफे केली, सांबार टाकली, मेथी टाकली, एक लसणाचा वाफा लावली फोडणीसाठी, एक कांद्याचा लावली, म्हणलं फोडणी फाडणीसाठी आपल्या घरी पाहिजे. तर कोणावर मरीमाय आली तर का माहीत बापा, सगळा विकर वाकर करून टाकला. कोणाच्या कोंबड्या होत पाय पाय करतो ना, चांगली दवाईच मांडतो.
जाऊ दे ना ललिता, का त्या दहा वीस रुपयाच्या भाजीपाल्यासाठी हं तोंड वाजवते?
हो दहा वीस रुपयाचाच भाजीपाला राहते. आता काल घेतली वांगे तर किती रुपये किलो वांगे होते माहीत आहे तुम्हाला?
असतील तीस चाळीस रुपये किलो.
हो तीस चाळीस रुपये किलो आहेत, ऐंशी रुपये किलो होते, ऐंशी रुपये. एक पाव घेतली, दोन टन वांगे आले एका पावामध्ये. हं वीस रुपयाचे दोन वांगे, दहा रुपयाचा एक वांगा. का हो कसं? घरी चार झाडं राहिले वांग्याचे, हं दोन चार वांगे निघाले तर भाजी होते दोन माणसाला. त्या लोकांच्या कोंबड्याच्या काही ना एक झाड नाही होत.
तर त्या साड्या बिड्या लाव ना आसपास, कशाला बोंबलते? हं?
अहो साडी लावली अहो तरी कुठून घुसतेत तर का माहीत. असा मोठा चांगला सांबार आला होता असा. हं? दोन तीन दिवस झाला आता घरच्याच सांबार यूज करतो तर भाजीमध्ये.
असा मस्त वास येते नाही? काय पाय करतो ना मांडतो, दवाईच मांडतो चांगला, त्याच्या करतो लंबा.
राहू दे राहू दे ललिता, फालतू घरावर झगडा आणू नको तू.
का घरावर झगडा आणू नको म्हणता? तुम्हाला काय हं? एकात तरी बाप्याची जागा कोडकून देता का तुम्ही? एवढी जागा खोदली, हं? पाणी टाकली, वापे केली, लावली, कमी मेहनत लागली का? तुम्ही चुपच राहा, काही बोलायचं नाही.
हं, जा जा, जसा दिसते तसा कर, मग वारलाच बोंबलशील नको मग. दे, स्वयंपाक झाला असेल तर जेवण दे.
हो झाला स्वयंपाक, देते. सांबारच आणायसाठी गेली होती, भाजीत सांबार टाकायचा आहे ना.
मग सांबार इथं नाही आणली?
आता आणतच होती तर तुम्ही आवाज दिला ना.
का ना तर घेऊन ये ना सांबार, लवकर जेवण दे मला.
माझा तर दिमागच खराब झालाय, असा मोठा चांगला सांबार आला होता.
झाला रे बाबा, हे ना ललिता घरावर गोटे आणते. आणि काय म्हणत होती, वांगे ऐंशी रुपये किलो झाले म्हणे. बापा, काही रेट वाढला वांग्याच्या तर.
ललिता आता दहा वाजे तुळशीच्या जवळ दिवा लावला का? लावतात कोणी कोणी लावतात, सकाळी पूजा करतात ना नऊ दहा वाजे, तर लावतात, तुळशीजवळही लावतात दिवा. मी तर सायंकाळीच लावते बाबा, सकाळी नाही लावत. कोणी कोणी दोन्ही टाईमला लावतात. तूही लावते का दोन्ही टाईमला? हां, कधी कधी लावतो, कधी कधी नाही लावत, तसा काही नाही आहे. ते ना आवाज दे ना ललिताला. पाया तूच बोलशील, मी काही बोलत नाही. हट बाबा, तुमच्याही काही समजत नाही. हं? भांडण झालं का का तुमच्या? बोलत नाही म्हणतात. नाही नाही, भांडण बिंडण काही झाला नाही. ललितासोबत बोलला ना चांगला नाही बोलाल माणूस, पण उलटाच जबाब देते. माझ्याबरोबर माहीत नाही, छत्तीसचा आकडा आहे तिचा. <laughs> ते आवाज दे, मार हसते. ओ ललिताबाई, ललिताबाई, जेवण चालू आहे का का बाबा यांचा? रजनी, दुर्गा या ना, या आतमध्ये या. ललिताबाई जेवण सुरू आहे का का? नाही नाही, माझा तर जेवण सुरू नाही आहे, त्यांना दिली आहे जेवायला. असं भाऊजी जेवत आहेत का? या ना बापा, दरवाजावर उभ्या कशा आता? नाही ना ललिताबाई, आता येत वगैरे नाही. काहून बापा? हं, दुर्गा घाबरली का का? बिना कामानं मी कोणासोबत भांडण बिंडण करत नाही बरं का? नाही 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 ना ललिताबाई, कशाला घाबरीन मी? नाही, तितक्या वेळची चुपचापच आहे की नाही, बोलत वगैरे काही नाही. हं, हे रजनीच बोलत आहे. हां, आता रजनी सांगत आहे ना म्हणून मी आहे उभी. हां बोला ना, तर काही कुठं जायचं आहे का का? हो हो जायचंच आहे. नाही बाबा, आज वणी बिनीवर येत नाही मी. नाही ना ललिताबाई, वणी बिनीवर काही जायचं नाही आहे. आम्ही ना काटाबोरे आणायला जात आहोत, काटा झाडणे नाही का? म्हणलं विचारून टाकते ललिताबाईला येते की काय म्हणून. हो ना बाबा, आमच्याही घरी खराटे नाही आहेत. ते वावरामध्ये एक एक होते, तर एकाच खराट्याचा निघाला होता थोडासा, तर त्याच्या उभाच खराटा बनवली. आता मी बघतच होती कोणी सोबती भेटतील तर जाईन म्हणून. हो तर म्हणूनच विचारून टाकतं म्हणलं. बरं केल्या बाबा विचारल्या तर. हं, येतो येतो मी. कामही राहिला असताना आज तरी काम बाजूला टाकून मी आली असते. असं भरतं काही काटा झाडण्या मिळत नाही, ह्याच घातामध्ये मिळतात. आता आणला तर मग होतात वीस पंचवीस खराटे बनवला तर होतात मग वर्षभर पावा नाही लागत.
तर कोण कोण येऊन राहिले तर आता तुमच्याच घरी आला बापा विचारायला. आता शांताताई ना कुंताताईच्या घरी तर ते महालक्ष्मीच्या व्रतच आहे, हं? त्यांना उपवास वगैरेच असेल. तर का माहीत ते येतात की नाही तर. हो ना, मलाही वाटते नाही येतील म्हणून. हो येत किंवा नको येत विचारून टाकते एकदा नाही का. विचारला तर बरं होते, नाही तर मग म्हणतात ना बाबा एकटे एकटे गेल्या आम्हाला सांगितलं नाही काही नाही. तर मग कधी जायचं आहे तर आता तर दहा वाजूनही गेले. हो आता शांताताईच्या घरी जाते विचारायला, का म्हणतात तर मग तशी सांगते. मी का म्हणतो जेवण वगैरे करतो आणि मग येतो तिकडेच शांताताईच्या घरी. हो ठीक आहे, तसेच करा मग या तिकडे.
ओम लक्ष्मीभ्यो नमः, ओम लक्ष्मीभ्यो नमः, ओम लक्ष्मीभ्यो नमः.
अहो कुठं गेले सोनूचे बाबा? घ्या ना बाबा आरती घ्या ना.
हो हो येतो येतो.
घ्या ना आरती. हं? किती वेळची आवाज देत आहे तुम्हाला, कुठे गेले होते?
जय लक्ष्मी माता. कुठे नाही, समोरच तर बसलो होतो उन्हामध्ये. आता जेवण केलो ना तर थंडी भरली.
तुम्हाला ना मोठी थंडी भरते. आता आरती म्हणत होतो तर कापूर घ्यायसाठी यायला पाहिजे होतं ना.
सांगितलं तरी समोर उन्हामध्ये बसलो होतो. तुझी आरती सुरू व्हायचीच होती, तू ना ते श्री महालक्ष्मीची कथाच वाचत होती ना.
हो शांताताई घरी आहात का? तू ना रजनी घरी आहात का म्हणून विचारते. आज गुरुवार आहे ना, पूजा वगैरे आहे ना त्यांची, घरी नाही असतील तर कुठे राहतील? हो ना बापा दुर्गा, शांताताईची तर पूजा झाली वाटते.
हो ना रजनी, आत्ताच झाली पूजा. बस यांना कापूर द्यायसाठी इकडेच आरती धरून आली होती. घ्या घ्या तुम्ही पण घ्या कापूर.
अर्ध्या तासाच्या आधी आल्या असत्या तर
महालक्ष्मीची कथाही मिळाली असती तुम्हाला.
हो रजनी यायला पाहिजेत होता नाही का?
रजनी तर पहिल्याच गुरुवारी आली, आता येतच नाही बाबा.
अहो ताई मागच्या गुरुवारी घरीच नव्हती ना मी, आणि आज आता माहीतच नव्हता ना मला किती वाजे पूजा करता का म्हणून.
बापा मलाही माहित नव्हता तू आज घरी आहे म्हणून, नाही तर बोलवायला पाठवली असती मी सोनूला.
येऊ ना शांताताई, उद्यापनच्या दिवशी येऊ ना.
हो हो हो, आता आले तर आरती तर घ्या.
बापा शांताताई आरती घेतो ना, आमच्या नशिबामध्ये होता नाही का शांताबाई हं, श्री महालक्ष्मीचा कापूर म्हणूनच तर मिळाला आता. चला चला चल ग दुर्गा चल. जय श्री महालक्ष्मी माता, अशीच कृपा राहू दे माता आम्हा सगळ्यांवर. जय श्री महालक्ष्मी माता की जय. आशीर्वाद दे माता.
शांता मी वावराकडे जातो.
आताच चालले का आता?
हो तिकडे जवळपास बंदराचा आवाज येत होता. रमेश होता वावराकडे, त्याला पाहशील म्हणलं. आता जातो ना मी. फालतू आले गेले बंदर तर सगळे नुकसान करतील.
हो हो जा ना आता. बापा रजनी दुर्गा बसा ना ग, बसा बसा, मी आरती ठेवून येते.
दुर्गा श्री महालक्ष्मीच्या नुसता आपण कापूरच घेतलो तरी कसा वाटत आहे नाही का? एकदम मन प्रसन्न वाटत आहे. हो ना रजनी?
काय झालं ग, काय खुसूड फुसूड चालू आहे तुमचा?
काही नाही काही नाही ताई.
काहून आज कामा बिमावर गेले नाही का?
नाही ना ताई, आता कुठल्या कामावर जाऊ?
हे दुर्गा जात होती ना त्या मंजुळा काकूच्या इथं?
नाही नाही, त्या मंजुळा काकूच्या घरी आज काही काम नाही आहे. आज कुठलाच बाजार नाही आहे ना, बाजाराच्या दिवशी करतात ते तोडा.
असा मग पूर्ण दिवसभर आज खाली पिलीचा नाही?
नाही नाही,
पा आता कुठं काम बिम नाही आहे म्हणतात मग.
आहे ना ताई, काम आहे म्हणूनच तर आलो तुमच्याकडे.
माझ्याकडे कोणता काम? आई ते काटा बोरे आणायला जातो म्हणत होतो आम्ही. येता का तुम्ही मग? हो बाई, याचा तर होता मलाही. आमच्याही घरी लागतात ना काटा झाडण्या, चांगले तीसक खराटे तर लागतातच आम्हाला. पण आज का तर? हो, आता आज खाली आहोत, मग उद्या अजून कामावरच जाणे आहे, तर म्हटलं चालले जाऊ आता आज. वाटला वगैरे आम्हाला आता उपवासाचा दिवस आहे तर तुम्ही येता की नाही म्हणून, पण म्हटलं विचारून टाकते बापा. हो ना, तोच विचार करत आहे मी. आज आता उपवासाचा दिवस आहे, कामं बिमं तर झाले, पूजापाठही झाली, जायला काही नाही, हं? काटा झाडण्या आणायलाही काही नाही, पण नाही का ते जायसाठीच खूप वेळ लागते. इकडे नाही भेटले तर मग तिकडे जा, तिकडे नाही मिळाले तर मग तिकडे जा, असं करता करता माणूस कुठल्या कुठं पोहोचून जाते. नाही तर काटा झाडण्या करायला काही वेळ नाही लागत, जाण्या येण्यातच माणूस थकून जाईल. हो ताई, तो तर आहे. आता वरून तुम्हाला उपवास पण आहे. ए रजनी, दुर्गा का म्हणतो इंदूच्या घरच्या ट्रॅक्टरनं जाऊन का? कोण इंदू ताई? अगं ते इंद्रायणी हे सरपंचीन बाई आपली, त्यांचं नाव इंदू आहे का? हो हो, इंदू नाव आहे, इंद्रायणी आहे ना, तर त्यांना माहेरी सगळे इंदूच म्हणत होते, इकडे इंद्रायणीच म्हणतात. ते मागे गेली होती मी तर ते सरपंच भाऊ तिला इंदू म्हणत होते, म्हणून मग मलाही माहीत की ह्या इंद्रायणी ताईचं नाव इंदू आहे म्हणून. ना मस्त नाव आहे इंदू, तो इंद्रायणी किती मोठं नाव आहे. आणि शांताताई त्या का ट्रॅक्टर देतील का आपल्याला जायसाठी? पाण्यावर चालतो का ट्रॅक्टर त्यांचा? डिझेल टाकावं लागते ना बाबा. अरे हो, मला माहीत आहे डिझेल टाकावं लागते, पाण्यावर ट्रॅक्टर नाही चालत म्हणून. तेच ना इंदू एक दिवस मला म्हणत होती काटा झाडण्याला जाऊन म्हणे ट्रॅक्टर नाही म्हणे. आणि माहीत आहे का आम्ही मागच्या वर्षी त्यांच्याच ट्रॅक्टरनं गेलो होतो. हो, तर त्यांच्या ट्रॅक्टरनं तर मग का फुकटातच नेतात का ते? दोन दोन खराट्याचे काटा झाडण्या देतो मग आम्ही त्यांना. परवडेल का शांताबाई? हां, काटाबोऱ्या आपण करून ना त्यांना दोन दोन झाडूचे आपण काटाबोऱ्या देऊ. आता जा यायला किती वेळ लागते, कमी वेळ लागते का? हं? जासाठी एक तास, यासाठी एक तास, गेले तुमचे दोन तास. आणि मग दोन दोन खराट्याचे काटाबोऱ्या द्याल तर का होते? हं? इकडे कुठं ना कुठं जावं लागते बापा काटाबोऱ्यासाठी. मग एकात तरी माणूस पाहिजे ना आपल्यासोबत. का सरपंच भाऊ येणार आहेत का? नाही नाही, तो ड्रायव्हर आहे ना त्यांचा झाबरू, तो येईल. काय म्हणता मग सांगा बापा तुम्ही. ट्रॅक्टरने जाऊन म्हणाल तर मग येतो मी. हो, तुमच्या इथं म्हणणं बरोबरच आहे, जायला एक तास यायला एक तास लागेलच. आणि पायी पायी जाऊन पायी पायी येऊन तर थकूनही जाऊन नाही का? हो, देऊन देऊन दोन दोन खराट्याचे देऊन काटाबोऱ्या त्यांना. काय म्हणते दुर्गा, तू तर उगी मुगीच आहे ना. आता मी काय बोलू बापा, तुम्ही म्हणता देऊ देऊ, का करायचं आहे? ट्रॅक्टरला डिझेल वगैरे टाकावंच लागते ना. तर मग तुम्ही दोघीच जणी येऊन राहिले का? नाही ना, ते ललिता ताई येत आहे ना, कुंतालाही सांगावं लागेल बापा. सांगितलं का कुंताला? नाही नाही, आम्ही ललिताला सांगितलं. आता म्हटलं आधी तुम्हाला विचारून घेतो. हो, तर मी काय म्हणतो आता सरपंच ताईच्या घरी चालले जाऊन आपण. हां, आणि कुंताला मी फोन करून टाकते, फोन करून सांगते तिला. हे ललिता कुठे चालली बापा झोऱ्या धरून? ललिता झोऱ्या धरून कुठे चालली? वावरात चालली का शेंगा बिंगा आणायला? नाही नाही मावशी, वावरात नाही जात. मग कुठे चालली तर झोऱ्या बिऱ्या पकडून? असं दुकानात जात असतील नाही सामान बिमान आणायला? नाही नाही मावशी, इथं झोऱ्यामध्ये ना रस्सी ना बॉटल आहे. रस्सी ना बॉटल कुठे चालली तर मग? ते ना काटा झाडणं आणायला.
काटा झाडणे आणायला एकटीच चालली का तर? का बाबा ललिता सांगत नाही ना काही नाही. आमच्या घरी अंगण झाडायला एक खराटा नाही आहे. आता ह्या सागनबाईकडे त्याच्यासाठी चालली होती. तिच्या घरी आहेत म्हणे, ते एकात खराटा मागीन म्हणत होतो काटा बोवऱ्याचा. असं काटे बोवरा आणायला एकटी दुकटी जाते का? दोन चार जणी मिळून जा बा बापा. अहो मावशी मी एकटी नाही जात आहे. आमच्या घरी ना हे रजनी ना ते दुर्गा आली होती. आम्ही जात आहो म्हणे, ते येते का म्हणे. मी म्हणले आता काटा बोवऱ्या आता आणायच्याच आहेत तर येते म्हटली. त्या ना त्या शांताबाईच्या घराकडे गेल्या, तर आता मी जात आहो तिकडेच. चला येता का तर मग? आता बरं झालं बाबा रस्त्यात दिसली भेटली तर, नाही तर गेल्या होत्या तुम्ही तुम्ही काटा बोवऱ्या आणायला. आता मला वाटलं तुम्ही आणल्या असाल बा. थांब ना तर दोन मिनिट थांब, मी कावेरीला सांगून येतो. आणि रस्सी बिस्सी धरावं लागेल ना, पाण्याची बाटल बिटल. आता इथं रस्त्यावरच थांबू का तर? रस्त्यावर कशाला, चल घराकडेच चल, तिकडूनच मग होऊन. चला बापा मग.
हो कुंता, कोणाचा फोन वाजत होता ना तू पूजा करत होती तर?
हो आई बघत आहे बघत आहे कोणाचा आला होता तर फोन. मा बाई आता शांतताईचा फोन आला होता तर.
लावून पाय ना, लावून पाय, कायच्यासाठी फोन केला तर. आता आपल्याला काही उचलता बिचलता येत नाही बापा हे फोन. तो पहिलेचा होता जुना मोबाईल, तर तो कसाही उचलता येत होता. आता आपल्याला काही समजतच नाही.
हां हॅलो शांतताई, फोन केली होती ना? हो हो फोन लावली होती मी, मग उचलली नाही तर मला वाटला पूजा वगैरे करत असशील म्हणून. हो ताई फोन आला ना तेव्हा आरती सुरू होती. असं असं का म्हणते कोणता, आम्ही काटा झाडण्याला चालला तर येते का तू आत्ता? हो हो. कोण कोण चालले तर ताई? अरे हे दुर्गा, रजनी आहे आणि ललिता आहे. आता ना मी इंद्रायणी ताईच्या घरी आहो, त्यांच्याच ट्रॅक्टरनं जाऊन म्हणतो. असं का, ट्रॅक्टरने चालला का? थांब बापा विचार तुम्ही आईला का म्हणतात तर, जा म्हणतील तर येतो मग. हो विचार ना तर, फोन सुरूच ठेवताय, विचारतो इथंच आहेत माझ्या जवळच उभे.
झाला कोणता, कुठं चालली आहे शांता ट्रॅक्टरनं?
हो आई काटा झाडणे आणायला जाऊन राहिल्या, तर मला विचारत आहे येते का म्हणून.
आता उपास बिपास आहे ना तुला, हं? कशी कशी जाशील? काही जवळपास काटा झाडण्या मिळतात का? एक दीड तास चालावंच लागते.
आई त्या नाही का इंद्रायणी ताई आहे ना सरपंच ताई, त्याच्या ट्रॅक्टरनं चालल्या.
अरे हो खरं, आवाज तर आला होता ट्रॅक्टरनं जाऊन राहिले म्हणून.
तर मग जाऊ का तर?
पाय बापा आता तुझी इच्छा, तुला जाऊशा वाटत असेल तर जा.
चालली जातो नाही आता सोबत आहेत तर मग कुठल्या काटा बोरे आणीन, आणि बारा महिने झाडासाठी लागतातच.
हो तुझ्याही म्हणणं बरोबरच आहे. तर काही खाऊन चालली जा सेफ गिप.
चहा बनवतो ना, पेतो ना.
फोन सुरूच आहे, सांग सांग शांताला सांग येतो म्हणून.
हो हो. हां हॅलो ताई. हां बोल ना तर कोणता. ठीक आहे ना ताई येतो, थोडासा चहा वगैरे बनवते, पेते ना येते. हो हो ठीक आहे, इकडेच ये सरपंच ताईच्या घराकडेच ये. हां हो थांबा ना बापा, दहा पंधरा मिनिट लागतील. हो ना हो, तशी वेळच आहे, दहा पंधरा मिनिट ये.
चला कुंता नाही येतो म्हणलं. बापा नाही ललिता येणार होती ना अजून? मग ते ललिता तर तुमच्या घराकडे येणार होती. हो ना बापा, ते तुमच्या घराकडे येईन म्हणे. तिचा नंबर आहे का तुमच्याकडे? लावा बरं फोन, असेल नंबर तर. हो हो आहे ना नंबर आहे, लावतो. झाबरू काही लागेल तर आवाज देशील ना? शांतताई वगैरे आहेत समोर, जाऊन येते मी.
हो ना वहिनी, तसं काही लागणार तर नाही, पण लागला तर आवाज देतो मग.
हं हं नाही बापा, हे ललिता आता फोन उचलूनच नाही राहिली. हं बेल जात आहे पण फोन नाही उचलत आहे. शांतताई कुंतासोबत बोलणं नाही झालं का? झाला झाला, कुंतासोबत बोलणं झाला, येत आहे तेही. मी का म्हणतो, झाला का झाबरूचा जेवण? नाही ना, अजून दहा मिनिट लागेल त्याला जेवण करायला. हो सरपंच ताई, हा झाबरू दुपारचं जेवण तुमच्याकडे जेवते का का? हो एक टाइम जेवते आमच्याकडे. चांगला आहे ना, मस्त परवडते मग या झाबरूला तर. महिन्याचे किती देता मग त्याला? सहा हजार रुपये महिना आणि एक टाइम जेवण आहे. पण तुम्ही उभ्याच आहात तितक्या वेळच्या, बसा काऊन नाही तर, बसा ना. मी का म्हणतो इंदुताई, मी घरून येतो आता, दहा पंधरा मिनिट वेळ आहेच ना, जेवण व्हायचंच आहे झाबरूच्या नाही का? रस्सी बिस्सी काही पाण्याची बाटल गिटल पकडावं लागेल नाही का? आणि साडी बदलवून टाकी ना, हे नवीन साडी आहे बापा. शांतताई तो गळ्यातला बिळ्यातला काढून घ्याल हं, कुठं पडून जाईल बरं. हो हो, ह्या धुऱ्यानं त्या धुऱ्यानं हिंडून तर सगळे कुसीर बिसीर गळतील साडीला माझ्या. हं नवीन आहे माझी साडी म्हणून म्हणतो बदलवून टाकतो. हो बरोबर आहे. चल ना रजनी, आपणही रस्सी बिस्सी आणून नाही का तर? हं हो हो चल, आम्ही मग रस्सी गिस्सी घेऊन येतो इकडेच. हो हो या लवकर या हं. आता जेवण होतच आला आहे त्याचा. हो आम्हाला नाही लागत वेळ. हं, आम्ही गेलो रस्सी वगैरे आहे ती थैल्यात केलीच आहे, पाण्याची बॉटल भरला ना आला. आता शांतताईलाच लागेल बापा वेळ साडी बिडी बदलवायला. नाही लागत नाही लागत, पटकन होते साडी चेंज करून. ह्या गेल्या तर नाही बापा. हं काही आवाजही नाही येऊन राहिला यायच्या घरी. हो मावशी, तुला सांगितलं ना त्यांनी, मग अशा कशा जातील? हो सांगितला की घातला शांताबाईच्या घराकडे याल म्हणून. आवाज दे ना बापा ललिता, आवाज दे. ओ शांतताई, शांतताई. बापा ललिता, मी फोन लावली तुला तर उचलली नाही ना तू. असं का, फोन केले होते का तुम्ही? हो फोन केली होती ना. माझा फोन ना घरीच आहे, मी सोबत काही आणली नाही. हट बाई, कॅन्सल झाला का का जाना काटा झाडण्याला? मी तर मस्त थैला बिला धरून आली, रस्सी गिस्सी बाटल बिटल. आणि ह्या गंगू मावशी म्हणाला येतो म्हणून, ह्याही आल्या माझ्यासोबत. कॅन्सलच झाला असेल बापा काटा झाडण्याला जाणार. हे रजनीनं दुर्गा इथं नाही दिसून राहिली आता. मावशी उठ, बेकारच झाला येणं. बापा बापा ललिता थांब थांब, आता थांबून का करू तर ताई, घरी काम आहेत, दुसरे काम करीन आता. ललिता कॅन्सल नाही झाला जाना. हे रजनी ना दुर्गा कुठं आहेत? त्या रस्सी बिस्सी आणायला घरी गेल्या आणि आपल्यालाही नाही का सरपंच ताईच्या घराकडे जायचं आहे. त्याही येत आहेत का का? हो त्याच्या ट्रॅक्टरनंच जायचं आहे. अरे वा, चांगला काम आहे हा, ट्रॅक्टरनं जायचं आहे तर पायी पायी पाय नाही दुखणार. हो पण मी का म्हणतो, दोन दोन झाडूच्या काटा झाडण्यात यायला द्यावं लागेल हं. आता सांगून देतो बापा. असे कसे देऊन आम्ही दोन दोन झाडूच्या काटा झाडण्यात यायला? किती वेळ लागते काटा झाडण्या करायला? एक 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 तोडावं लागते ह्या धुऱ्याला त्या धुऱ्याला.
अहो ललिता, गरम नको होऊ, शांत राय शांत राय. पहिले का म्हणते शांतता ऐक ना.
बघ ललिता, नाही म्हणला तरी जायला नाही यायला एक एक दीड दीड तास लागेलच. हा, आणि जवळपास आहेत का काटा झाडण्या? सगळे आणला लोकांना, दूरच जावं लागेल ना. तर आता त्याच्या ट्रॅक्टरनं जाऊन तर ट्रॅक्टर का पाण्यानं चालते का? हं? डिझेल बिझेल लागत नाही का? म्हणून म्हणतो दोन दोन झाडूच्या काटा झाडण्या देऊन देऊन त्यांना.
हो हो, शांताबाई बरोबर म्हणते.
पाय ललिता, तुला द्यायचा नसेल ना तर तू नको येऊ मग, पायी पायी ये तू. असे कसे मी पायी पायी येऊ? आता तुम्ही सगळे जणी द्याल तर मी देईन ना बाबा. पहिले का मी इंग्रजीत सांगितले का? ललिता, तुझ्या झोऱ्यात जमल दोरे? हो हो जमते ना, आणा ना. ना कशाला थैला पकडू अजून दुसरा. बापा बापा सरपंच ताई, या झाबरून तर इकडे किट्यावर आणलं ना. हो तर झाबरू म्हणे इकडेच मस्त काटाबोरे आहेत म्हणत होता. नाही नाही बापा, इकडे काटा झाडणं नाही करू. काऊन दुर्गा काऊन? बापा सरपंच ताई, काही माहीत आहेच नाही का तुम्हाला? का माहीत नाही आहे? त्या दिवशी हं आता झाले दोन आठ एक दिवसाची गोष्ट झाली, इकडे किट्यावर बाबाजी दिसला म्हणे. <laughs> बाबाजी दिसला तर का घाबरायचं आहे? ओ इंदुबाई, बाबाजी म्हणजे बुडगा बाबाजी नाही, दुर्गा म्हणत आहे जंगलातला बाबाजी, वाघ. वाघ नाही शांताबाई, बिबट्या म्हणत कोणतरी बिबट्या. हो तर तोच बाबा, बिबट्या राव का वाघ राव, झाला एकच आहे. हम्म काही पण लोक असे छूक उडवतात का? कोणाला दिसला सांग बरं. आता एवढे कास्तकार येतात इकडे, वावर वगैरे आहे तरी जवळपास ना. हा आहे ना झाबरू आपल्यासोबत, काही घाबरायची गरज नाही आहे. आणि असेलही तर काही एका जागी राहते का? गेला असेल कोणाकडे.
शांताबाई, मला तर भीती वाटते बापा.
का बापा ललिता, हं? असं घाबरावं लागते का? ते काही नाही करत. आणि आता दिवसाची वेळ आहे, आपल्यापेक्षा माहीत आहे ते जास्त घाबरतात.
चला चला पटापटा चला भरा.
हो रे झाबरू, इकडे बिबटे आहे म्हणते आणि तू इकडे आणलास आम्हाला हं? काटा बोवऱ्या करायसाठी ह्या किट्यावर?
नाही नाही वहिनी, काही बिबट्या बिबट्या काही आहे नाही, लोक वारली झोप उडवतात. तुम्ही चला तर, मस्त काटाबोरे आहे तिकडे.
पाय बापा, हं? दिसला गिसला तर मग तूच पाहिशील.
हो हो, मी राहतो समोर, तुम्ही मागे मागे राहा. झाला?
हां झाबरू, ट्रॅक्टर कोणाकडे लावला?
वहिनी तिकडे बांधाईमध्ये लावलं ना. मी म्हटलं इकडे रोडाच्या साईडला ठेवीन, फालतू जाण्या येण्यामध्ये प्रॉब्लेम येईल. नाहीतरी दोन तीन तास लागतीलच आता काटा झाडण्या आणायसाठी.
हो ना बाबा, एक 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 तोडावं लागतात ना. चला तर मंडळी, आता आम्ही काटा झाडणं तोडायला जात आहोत. आता कोणी कोणी विचारतील काटा झाडणं म्हणजे काय, तर ना हे वावरामध्ये राहतात, जंगलाच्या साईडला पण राहतात, त्याचे ना झाडू विणतात, गवतासारखेच राहतात, उंच उंच लांब लांब, पण कसं त्यांना काटे राहतात ते मग म्हणून त्यांना काटे झाडणे म्हणतात. आता आमच्या इकडे हे काटे झाडण्या राहतात आणि आमच्या इकडल्या बाया काटे झाडण्या आणायला दरवर्षी जातात. तर बस आमच्या इकडे जो जो होते तो तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मला वाटते की ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.